असं जोरदार आवाजात बरं. सर्वात प्रथम आपण सर्वजण एक छोट्या आणि कार्यक्रमासाठी जेव्हा उभा आहात, आपल्या मनामध्ये एक प्रश्न कायम पडलेला असतो की तो प्रश्न असा असतो की यार, कशासाठी उभा केला आहे आणि का उभा केला आहे? आणि सर्वांचं स्वप्न एकच असतं की ज्यावेळेस माझ्या खांद्यावरती, माझ्या डोक्यावरती जेव्हा गुलाल पडला जातो आणि त्या गुलालाचं एक प्रतीक हा माझं सक्सेस असतं आणि या सक्सेससाठी मी रात्रंदिवस मेहनत करणार. रात्रंदिवस मेहनतीमधून आपण सक्सेस कसा होताल ही आपल्या सर्वांची काळजी असते. आणि आपण ज्यावेळेस रात्रंदिवस मेहनत करत असतो, आपल्या स्वतःची परिस्थिती माहीत असते. परिस्थितीमधून जो आपण बदलत असतो ना, त्यावेळेस आपल्याला फक्त एकच माहीत आहे की मला कुठेतरी सक्सेस व्हायचं आहे. मित्रांनो, आपण एक मला तर सांगा इतका आनंद वाटतो आहे सध्या आत्ता आणि मागच्या काही दिवसापूर्वी दुःख इतकं मोठं होतं. ज्यावेळेस इंडियन आर्मीचा रिझल्ट लागला, पुणे ॲरोमधला जो इंडियन आर्मीचा जो रिझल्ट लागला आणि त्या रिझल्टमध्ये असे काही विश्वासू पोरं ज्या टायमाला उडले, त्या टायमाला असं इतकं मला इतकं खंत वाटली, यार, इतके कष्ट करणारे पोरं, ह्यांचं सिलेक्शन होईल का नाही, का नाही झालं? म्हणजे मनात खंत आलं की यार, देव बी किती किती परीक्षा पाहतो की जे रात्रंदिवस मेहनत करतात अशा पोरांसाठी भरती व्हायला पाहिजे पोरं, पण हे झाले नाहीत. म्हणजे त्यावेळेस खंत झाला. पण म्हणतात ना, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे आणि ह्या पायरीवरती ज्यावेळेस आपण पाय टाकतो ना, त्यावेळेस यश आपलं 100% कुठेतरी एका सुवर्ण अक्षरामध्ये लिहून ठेवलं असतं आणि यश ही आपल्या पाठीशी जीवनभर असतं. फक्त यशाला आपण आपल्या जवळ आणण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांचा असतो. ज्या दिवशी हा फेल झाला, जेव्हा ज्या दिवशी फेल झाला त्या दिवशीपासून ठरवलं, यार, मी आता फेल झालो पण पुढच्या बारशीने फेल होणार नाही. कारण का नाही होणार फेल? तर मला आजपर्यंत जे माझा जो संघर्ष आहे ना, हा संघर्षाला बंद पडून द्यायचा नाही. मग त्या दिवसापासून पुन्हा तयारी लागला. तुम्ही सर्वांना हा चेहरा पाहिला असेल. पुन्हा लॅबमध्ये बसणं, पुन्हा ग्राउंड करणं, पुन्हा सातत्याने रात्रंदिवस मेहनत करणं, ही त्याला असं वाटलं की काळाची गरज आहे. ठीक आहे, नाही झालं म्हणून काय झालं? इतर रिझल्ट आणि भरपूर माझ्यासाठी बाकी आहेत. मग ह्या रिझल्टची तयारी मी करणार आणि दाखवून देणार पुन्हा पण की मी सुद्धा काहीतरी बनू शकतो. आणि आत्ता रात्री रिझल्ट लागला, खरंच सगळ्यात मोठा आनंद झाला माझ्या मनामध्ये की ज्यावेळेस त्याचा फोन आला मला की सर, माझं इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झालं. यार, मी त्याला पहिल्यांदा मला, यार, तुझं तर खरंच कौतुक करायचं थोडं कमी आहे आणि जगाला ओरडून सांगायला पाहिजे काय आपण सर्वांनी कधी पण, यार, माझा मित्र भरती होतो ना, तरी कष्ट केले म्हणून तो भरती झाला आहे. आपल्यातले भरपूर मुलं मुली भरपूर कष्ट करणारे मुलं आहेत. मित्रांनो, आपण कधी हार मानू नका. अरे, हार मानणे आज पण जगामध्ये ते कधी ती जीवनभर जगत नाहीत. हार ह्यासाठी मानायचं नाही, कारण संघर्ष आपला असतो. संघर्ष आपल्यासाठी आपण लढत असतो. संघर्षवाल्यांसाठी सगळ्याला सांगून द्यायचं असतं आपण संघर्ष कसा असतो. आणि ह्यासाठी मी एक सगळ्याला एकच गोष्ट सांगू शकतो की मित्रांनो, आपली परिस्थिती एक बार सर्वजण चेक करा. आपल्या परिस्थितीमध्ये आपल्याला काय बदल करायचा आहे हा आपण सर्वांनी थोडा एक निश्चय घ्या पाहिजेत. त्यामुळं आपण सर्वजण तुषारसाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करू. कारण का यश हा यश ही जेव्हा त्यावेळेस संपादन होतं ना, त्यावेळेस त्याच्या वस्तीवरचे इतके मला फोन आले, जवळपास 8 ते 9 फोन आले मला की सर खरंच तुषारचं काम झालंय का? मी त्याला सांगितलं हा खरंच झाला आहे. खरं विश्वास बसत नाही. एक साधारण कुटुंबामधला जेव्हा एक मुलगा भरती होतो ना, त्यावेळेस कोणाला विश्वास बसत नाही. पण मला त्याला सांगावं लागलं की अरे खरंच भरती झाला तुषार आणि तुम्ही तयारी सुरू करा आता. म्हणजेच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं आहे की आपला पण एक दिवस असं येणार आहे, त्या दिवशी लोकांना विश्वास बसणार नाही. आणि विश्वास कोणाला बसत नाही माहिती आहे का? जे आपले असते त्यांना विश्वास बसत नाही, बरोबर ना? जे आपले असते त्यांना विश्वास बसत नाही आणि विश्वास बसवून द्यायची जबाबदारी आपली आहे. त्यामुळं आपण आपल्या मिरजगाव शेजारी जे काय छोटंसं गाव आहे, ज्याला आपण बोदनड्डी म्हणतो, आपण लॉंग रूटला पण त्या गावात होतो, त्याच गावाची एक वस्ती आहे वारंगुळे वस्ती म्हणून. त्या वस्तीवर राहणारे एक सर्वसामान्य आईबाप दररोज दुसऱ्याच्या रानामध्ये जाऊन रात्रंदिवस मेहनत करणारे आणि ह्यांचा मुलगा आज सक्सेस झाला आहे. तर आज आपण सर्वांनी त्याच्या आनंदामध्ये आपण सगळे सामील होऊन आपल्या अकॅडमीच्या वतीने आपण छोट्या आणि सत्कार करणार आहोत. आणि हाच सत्कार त्याच्या पुढच्या जी वाटचाल आहे ह्या वाटचालीसाठी आपण सर्वजण मिळून एक त्याला शुभेच्छा देऊन येणाऱ्या काळात अनेक त्याला वरची पोस्ट भेटावा अशा रीतीने आपण करणार आहेत. तर बसा तुम्ही खाली. मला फेटा बांधता येत नाही पण तरी बांधायचा प्रयत्न करतो मी छानसा. आणि हाच फेटा मला तुमच्यामध्ये बांधायचा आहे मला, बरोबर? हाच फेटा मला तुम्ही बांधण्यासाठी मला संधी द्यावा ही मी तुम्हाला सर्वांना इच्छा मग व्यक्त करतो. सर्वांना करा, हात लावायचा. तुम्हाला नको सर्वांना करतो. तुझं असं माझ्या माग कुठं तू भरतोय? हां, मग दुसरं घे ना. मग ते भरलं तरी बरं धर भरलं आतमध्ये मोबाईल जा परदेशी तू पुढं. उभा राहा.
राहतो तो म्हणते हो. थांब. ऐका मित्रांनो, आपण सगळेजण ज्यावेळेस एखाद्या सत्कारासाठी उभा असतो तेव्हा हृदयामध्ये एक खुणखुण कायम असते की माझा सत्कार असा कधी होईल, बरोबर ना? मीपणा जो आहे ना हा सत्यात उतरण्यासाठी तुम्हाला फक्त एकच गोष्ट करावं लागणार आहे. तुम्ही घेतलेला जो विडा हातामध्ये घेतला ना, हा विडा सरळ मोबाईल कोण करा, तू कर सरळ, तू सरळ घे ना, तू आडवं घेऊस तो ते करतो आडवं घेऊ. हां नाही तुला वाटत नाही फक्त हा विडा तुमच्या हात जेव्हा तुम्ही तुला हा विडा आपण सर्वांनी एक भक्कमपणे अशा ताकदीने उतरायचं आहे आपल्या सगळ्याला की ही ताकद ह्या जगामधली अस्मरणीय राहायला पाहिजेत. मी तुम्हाला पुन्हा सांगतोय, वारंवार वारंवार मी तुम्हाला एक वाक्य सांगतोय, 2025मध्ये आपल्याला इतिहास घडवायचा आहे. मी आल्यापासून तुम्हाला एकच सांगतोय, काहीतरी कुठंतरी हृदयामध्ये काहीतरी एक ठिणगी पेटली असेल माझ्या पण, बरोबर ना? आजपर्यंत जवळपास 10-12 वर्षाच्या काळामध्ये मी असं कधी बोललो नाही, पण आज हे का बोलतोय, कुठंतरी हृदयामध्ये एक ठिणगी पेटली आणि हे साठी तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी उभा आहात आणि तुमची प्रत्येक अडचण हा माझा अडचण असणार आहे आणि ही अडचण पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळेजण 100% ताकदीने विश्वासाने दाखवून द्यायचे आपल्याला की 2025मध्ये काय इतिहास घडू शकतो ती. त्याच्यामुळं मी उतरला, तुम्ही काढा, ज्या टाईम तू सक्सेसला उतरला त्यावेळेस तुझी काय परिस्थिती आणि ज्या टाईम तुझा रिझल्ट उडला त्यावेळेस तुला काय परिस्थिती आणि आजची कंडिशन काय आहे, तू आमच्या सर्व मुलांसाठी एक प्रेरणास्थान म्हणून आज आहे. त्यामुळे तू सर्व मुलांशी संवाद साधावा. तो जवळ घेऊन तू
2023मध्ये मी अकॅडमी जॉईन केली होती सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये. तर त्यानंतर पहिली भरती, त्यानंतर पहिली भरती आर्मीची दिली.
मोठ्याने बोलतो, ऐकू येत नाही.
पेपर झाला होता 2024ला.